मी गुढे तालुका पाटण येथील अतिशय सामान्य कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे. खरं तर माझं मतदानसुद्धा ह्या मतदारसंघामध्ये नव्हतं त्यावेळेला, कारण मी मी पाटण तालुक्यातला असल्यामुळे माझं मतदान हे पाटण तालुक्यामध्ये होतं.
तुम्ही पाटणमध्ये.
तरीसुद्धा ह्या कराड दक्षिणच्या मतदारसंघ मतदारांनी मला अतिशय चांगल्या पद्धतीने साथ दिली. तसं पाहिलं तर वयाचा सात वर्षाचा असतानाच माझ्या वडिलांचा मृत्यू झाला, दुर्दैवी अंत झाला. आणि मी कुठं आहे याच्यापेक्षा माझा पक्ष कुठं आहे हे मी सातत्यानं बघितलं की विलास काका गेली पस्तीस वर्ष चाळीस वर्ष या जिल्ह्याचं नेतृत्व करत होते आणि ते करत असताना एक सक्षम काँग्रेसचे नेते असताना त्यांच्या विरोधामध्ये उभं राहायचं आणि निवडणूक लढायची एवढं सामान्य गोष्ट नव्हती. आणि निवडणुकीच्या अगोदर म्हणजे नॉमिनेशन फॉर्म भरायच्या अगोदर तीन दिवस फक्त मला सांगितलं. मी पुरुषोत्तम जाधव शिवसेनेचे पहिले असायचे, त्यांनाही भाजपमध्ये घेतलं.
बरं.
दीपक पवार होते, त्यांनाही भाजपमध्ये घेतलं. महेश शिंदे आता जे आमदार आहेत त्यांनाही भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश घेतला. त्यानंतर आत्ताचे विक्रम पावसकर जे उपाध्यक्ष भाजपचे आमचे महाराष्ट्राचे आहेत, विक्रम पावसकरांनासुद्धा दोन हजार पंधरा साली मी पक्षामध्ये घेतलं. डॉक्टर अतुल बाबा भोसले असतील, ते आज आमदार आहेत, त्यांनाही पक्षामध्ये घेतलं. मी कुठंही कधीही माझा बायोडाटा आज अखेर दिलेला नव्हता. हिंदुत्व ह्या विषयावरती ज्या वयामध्ये आपल्यावर संस्कार व्हायला पाहिजे त्याच वेळेला झाले.